श्रीरामपूर शहरात सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेसाठी आलेल्या भाविकांकडून सोन्याचे दागिने, मोबाईल, पर्स आदी मौल्यवान वस्तू चोरी करणाऱ्या सराईत टोळीला श्रीरामपूर पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत तब्बल सहा आरोपींना अटक करून पोलिसांनी एकूण दोन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पंढरीचे प्रदीप मिश्र यांच्या आयोजनाखाली श्रीरामपुरात सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेसाठी मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होत होती. या गर्दीचा फायदा घेत काही संशयित व्यक्ती भाविकांच्या मौल्यवान वस्तूंची चोरी करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे अप्पर पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जयवंत हिरे, श्रीरामपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजय बिनवडे आणि त्यांच्या पथकानं तात्काळ तपास सुरू केला. विविध हॉटेल्स, लॉज, बसस्थानक, रेल्वे स्थानक आदी ठिकाणी संशयितांवर पाळत ठेवण्यात आली. अखेर पोलिसांनी कौशल्यपूर्ण पद्धतीनं सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतलंय. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं पप्पू कुमार, पुन्नू राजेश कुमार, अंजनी श्रीवास्तव कुमार, तुलसी राजेश कुमार, सुनील सुरेश प्रसाद पवार, पुष्पा देवी. या सर्व आरोपींनी एकत्रितपणे शिवमहापुराण कथेसाठी आलेल्या महिला आणि पुरुष भाविकांच्या अंगावरील दागिने, मोबाईल फोन, रोकड आणि अन्य मौल्यवान वस्तूंची चोरी केल्याची कबुली दिली आहे. या कारवाईत पोलिसांनी चोरीस गेलेले सोन्याचे दागिने, मोबाईल आणि इतर वस्तूंसह एक चारचाकी वाहन जप्त केलंय. आरोपींवर श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन पोरे हे करत आहेत.